चला आता मशीन गिशीन लावलेली आहेत, आता कामाला चालू करायचं आहे, काम चालू करून घ्यायचं आहे. का तोडायचं बाकी राहिलेलं थोडं. पुन्हा पाईप हे बोर्ड बसवायचे आपल्याला, असे बोर्ड बसवायचे पुन्हा. हे बोर्ड ह्याच्यामध्ये आहे का हे बघा, हे असा बोर्ड बसवून टाकायचा आहे, ते पाईप बसवायचे. तर आता मशनी गिसनी लावल्यात, वायर गिअर लावली, वायर लावून आता तोडायला काम थोडं राहिले, थोडं कटिंग करायचं, तेवढं तोडून घेऊन पुन्हा पाईप बसवायचे. तर ही छन्नी लावून घ्यायची ब्रेकरची, ब्रेकरला ब्रेकर मशीनला छन्नी लावायची. छन्नी लावून तोडून घ्यायचं आहे. तोडायच्या नंतर पाईप हे बोर्ड बीड बसवायचे. घरी जाऊनच पापड्या खावा आता. शनिवार आहे, घरी आलो तर काहीच नव्हतं, तर म्हणलं आता चला चार पापड्या तळल्या भाजल्या आणि खायला चालू केल्या. असं ठेकेदार तिकडं काय म्हणतं काय माहिती, आता जवळ काम होतं म्हणून आलो वापस घरी. सकाळी खिचडी खिचडी फिचडी काही नव्हती नेली, शाबूत नव्हतं तर काही नाही. मग आता हे घरी येऊन आता पापड्या भाजून खायलो. आता काय लागले खायला?
काय लागलं?
कलर कलर लागला, कलरच आहे, चवळ्याचा कलर आहे. आज जेवण करून आलो, आता कामाला चालू करतो. आता बांधतो आता डोक्याला, एकदा डोक्याला बांधून कामाला चालू करून घेतो. तर पाईप टाकून घेतो जरा, राहिलं थोडं पण आता. हातोडा कुठे आहे? चालू करून घेतो कामाला. आता जेवण करून आलो आता. अंडरग्राऊंडची लाईट लाईट फिटिंग आहे. चला घेतो बसून पटकन.
एक एक शब्द
चला आता आता इथलं झालं आहे तोडून, पाईप बीप बसवून आता माल बनवायचा आहे. माल त्या बोर्डला लावायचा बनवून.
हम्म.
ते बोर्डला लावलं म्हणजे जाम बसते प्लास्टर. मग आता इथं ता एक फक्त थापी फावडा दे म्हणलं ठेकेदार, तर फावडं दिलं नाही. आता कसा माल कालवायचा थापीने? ते बोर्डला लावण्याकरता माल कालवावा लागते. फक्त सिमेंट आणले आता खालून तिथून आणि ते आता माल कालवाय चालू आहे थापीने, एका थापीने आणि एक हाताने. हाताने सगळे बोटं फुटायलेत ना, बोटं फुटून फुटून आता लाल जरद झाले त्या सिमेंटाने बोटं. आता तिथंच लावायचा माल. मोजे दे म्हणलं तर मोजे बी नाही दिले, काहीच नाही. ते जे आणतो आणतो म्हणलं तसंच गेलं ते, आणि काय आलं नाही. ते माल बघा हातानेच लावायचा आहे. ते पत्रे असते जर, ते पत्र्याच्या ह्याला लागलं की थोडं बी हाताला लागत आहे. आता मालाने हात नरम होते, हाताला सगळं बोळं पडते, तर नरम नरम होते हात. म्हणजे ते वल्ला माल असतं ना, त्याच्यामुळे ते नरम होते हात. आणि ते पत्रा थोडा बी लय जर असतं ते पत्रा बोर्डाचा, म्हणजे त्याला ते हे नाही कापलेलं असतं, त्याच्यामुळं थोडा हात फिरवला की ते चरकून चाप कापतं कुठे बी. आता माल लावून घेतो आता बाहेरून, तुम्ही बघत राहा आता कंटिन्यू व्हिडिओ. मग आता मधले झालेले आहेत, आता बाहेरून बोर्ड बसवायचा आहे. आता टोपलं बी नाही माल घ्यायला. आता कसं आता काय त्या ठेकेदारावर म्हणलं तर ते म्हणला घ्या इथलं, इथले काय माणसं काय घेऊ द्यायनात. हे आणतो म्हणून जे गेलं ते आणि आलं बी नाही. मग असं घेतलं गोणीवर बुवा, आता काय करावं, आपल्याला काम करणंच भाग आहे दिवसभर, दिवस कसा तरी भरवायचाच आहे. मग आता ते गोणीत घ्यायचा, ते गोणीचं काय खाली सांडत आहे, हे होतं आहे, त्यामुळं पुन्हा आणि परत बघा आता इथं जेवायला बसलं तरी जेवता येत नाही, सिमेंटाने बोटं फुटलेले असते तर ते असं तिकटात बुडवली का आग होती. आता काय करावं, आता एक ताप आहे का ते करणंच भाग आहे ते. आता थोडे आपल्या वाचून कोण दुसरे येणार आहेत करायला, आपल्याला दिलं म्हणजे काम म्हणजे आपण करणंच भाग आहेत ना. बोटं फुटू का काय हो, त्याला काय गरज असते काय कुणाला बी. आता लय हाताची आग व्हायली हो, आता पाण्याने जरा हात धुवून घेतो. लयच आग व्हायली ते म्हणजे सिमेंटाने आग व्हायली ना, ते बोळं पडले त्याच्याने सिमेंट गेले, जास्त शिवाय आग होती या. आता काहीतरी बघतो हातात घालायला आहे का तर काय सापडा नाही बी हातात घालायला. हातात बसितो बोर्ड आता वरचा एक दोन तीन राहिले ते बसून घेतो आता, आग हो का काय हो. आता काय करावं आता तसंच फिरून आलो सोकड सगळ्या कामावर, पण कुठंच काय सापडलं नाही. कोणाचं म्हणलं मजा असं एखादं कोण देईन तर दोघा तिघाला मागितलं कुणीच नाही दिला, आम्हाला लागतं म्हणले, मग नाही कोणी दिला. आलो आता घेऊन, आता लावतो आता एवढा बोर्ड, दोन राहिले तर ते लावून घेतो कसं तरी आता, आग हो का काय हो. ते बघा आता वरचा बोर्ड लावा, आता खाली घोड्यावर उभा राहिले, मांडीवर माल दिला धरलाय, गोणीवर माल आहे, गोड्याच्या फळीवर अर्धा माल आहे, मांडीवर अर्धा माल आहे. मांडी लावली एक कोण आणि वरी लावितो ते माल काय बसेना, एका हाताने बोर्ड धरलेला आहे आणि एका हाताने माल लावतो, माल काय चिटकाना त्याला. बाहेर घेऊन जातो घोडं.